तर नमस्कार मित्रांनो, मी Somnath Pawar, Marathi SP Films तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा सर्वात स्वागत स्वागत. तुम्हाला असं काय गेलं, पाणी होतं, पाणी पिलं होतं, ते पडलं होतं, मग पुसत होतो. <laughs> तर आज बी वंडर सिटीच्या गेटकडे CNGची लाईन मोठी. वाजल्यात 8 वाजून 12 मिनटं. तर कधी नंबर लागेल मला माहीत नाही. भेटूया CNG भरल्यानंतर, बघूया किती वेळ लागतो किती नाही. लाईन हल्ली. चला, 8 वाजून 39 मिनटं झालेले आहेत. आता जस्ट CNG भेटले, 200चं CNG टाकलेलं आहे आणि कालचे दोन कांडे होतं म्हणून म्हटलं 200 बास झालं. तर बघूया सुरुवात कशी होती कशी नाही. जस्ट ओला चालू केलं. I hope काल थोडं काम कमी केलं होतं, मेंटेनन्स काढलं नाही, पण टार्गेट कंप्लीट केलेलं आपलं. दिहाडी काढलेली आणि CNGचे पैसे काढले, फक्त मेंटेनन्सचे पैसे काढले होते. पण आज बघू काय होते काय नाही. दुखतंय हात पाय, आता काय करायचं कोणाला सांगावं. पण CNG servicing करायची संडे, त्यामुळे पळावं लागेल जेणेकरून पैसे कमी पडू नये अजून. कारण नॉर्मली 1200-1300 रुपये लागतात, 2000 2000. पण अजून काय काम निघलं तर कोणाला सांगता येईल, काही सांगता येणार नाही. काही काम निघू शकतं किंवा नाही निघू शकत. तर कधी बी 2-3 हजार रुपये जास्त खिशात ठेवले पाहिजे बाबा. गॅरेजला जाताना कधी बी 5-1 हजार खिशात ठेवले पाहिजे. काम निघले की लय मोठं निघतं, नाही तर मग ना काय नाही, मग 1200 1300 1500 1500मध्ये बी होते काम, काही होऊ शकतं. त्यामुळे पैसे नेहमी जास्त ठेवा सर्व्हिसिंगला जायच्या वेळेस. हे महत्त्वाची टीप आहे. सर्व्हिसिंगला जायच्या वेळेस कधीही 3000 रुपये जास्त ठेवा. मी तर म्हणतो 5000 रुपये ठेवा राऊंड फिगर. आणि त्यामुळेच मी नेहमी सांगत असतोय की रोज सेव्हिंग करा 300-400 रुपये. माझं कधी कधी होतं असं, होत नाही. काल जसं झालं की कधी करत नाही, कधी करतो, पण करतो, जास्तीत जास्त प्रयत्न करतो की हो हो. आता नाही होत कधी कधी, ठीक आहे, काय हरकत नाही. पण 90-99% तर मी करण्याचा प्रयत्न करतो. बाकी राम भरोसे, जय श्रीराम, जय हनुमान. तर <coughs> आज आहे गुरुवार, जय शंकर नाथ भयंकर जय शंकर. बघू आज काय होते काय नाही. आज होऊन जाऊ दे मग 2-1 हजार. <laughs> मोठी ऑर्डर पाहिजे रे, पडतच पण हाताला बसत नाही. काय तेच तेच झालं सांगायचं. बघू आज टार्गेट 1600 रुपयाचं. 1600 रुपयाला व्हायला किती वेळ लागतो किती नाही मला बघायचंय. आणि तेच टार्गेट म्हणजे छोटा नाही मारणार, मोठंच मारणार आहे. म्हणजे मोठे मोठे ऑर्डर मारणार आहे, 100 किंवा 100च्या वर. छोटे छोटे मारत बसले कमरेला त्रास होतोय, त्यामुळं टेक्निकली काम करायचंय. वाजल्यात 8 वाजून 42 मिनिटं. भेटूया पहिल्या ऑर्डरला. तर मित्रांनो, आपली वाट लागलेली आहे. टायर झाले पंक्चर स्वारगेटच्या पुलावर. आपण स्वारगेटच्या पुलावर आहे आणि टायर पंक्चर झाले डाव्या साईडचं. आता असलं घाण मॅटर होणार ना भाऊ, कारण याला उचलायला कोण येणार नाहीये. आणि डाव्या साईडचं झाले, त्या साईडला हे करायचं म्हणलं लय अवघड अवघड परिस्थिती झाली भाऊ.
कस्टमर घेऊन चाललेलो. कस्टमरचं म्हणणं आहे की यात माझी चुकी आहे की नाही का, मी चेक करायला पाहिजे होतं. आता काय चेक काय करायचंय? मागच्या वेळेस डाव्या साईडचं झालं होतं तेव्हा हवा चेक केलेली आपण. आता उजव्या साईडचं कसं झालं काय माहिती. दिवस खराब चालू आहे आपली बाईक, बाकी काय नाही. पहिल्या ऑर्डरलाच टायर झालं पंक्चर. हे बघा आता कसं करायचं सांगा. 9 वाजून 26 मिनिटं झालेत. पंक्चर कधी काढायचं, कोण मदतीला येणार, कोण काय करणार? इथं दगडी बी नाही, 3 दगडी की बाबा उचलून वरती हे करायला. झाला ना बट्ट्या बोळ. पहिल्या ऑर्डरला झालं टायर पंक्चर. चला बॉल गेले ना.
ആദ്യം നോക്കുന്നു. ആഴ സ്ഥലങ്ങൾ.
तर मित्रांनो पंक्चर काढण्यासाठी एक दोन जणांनी मदत केली. एक टू व्हीलरवाला होता, एक रिक्षावाल्याला थांबवलं, थांबला, म्हणला नाही होणार भाऊ, जा गेला तो म्हातारा होता, जाऊ दे म्हटलं. एक दोन टू व्हीलरवाले थांबले, त्यांनी मदत केली. त्यांनी गाडी उचलली, मी सगळं नट खोलून ठेवली, जॅक काढला, लगेच लावला आणि लगेच त्यांना म्हटलं thank you गेले, लावलेच नट आता. पण पंक्चर काढायला गेलो तर आपल्याला कळलं की ट्यूबच गेले आपलं, वॉल गेले, ट्यूब गेले. ट्यूब चेंज करायचे 250 रुपये म्हणतोय, जे की आपल्याकडे आता मला वाटत नाही एवढे पैसे आहेत, कारण कमवलं 100 घालून 250 योग्य वाटत नाही, कारण ट्यूब ओरिजिनल भेटेल नाही भेटेल हे बी जरा हे वाटते. तर आपण जिकडे सर्व्हिसिंग करतोय तिकडं बघूया नाही का, तिकडं ओरिजिनल भेटेल असं मला वाटतं, कारण परत परत कोण टाकणार ट्यूब. बघू, वैतागवाडी. आणि कस्टमर तर असला दलिंदर कस्टमर होतो ना, 10 वेळा म्हणत होतं जोरात चला, फास्ट चला, फास्ट चला, आणि असे घाई गडबड केली ना असंच होतं, त्यामुळे घाई गडबड करायची नाही. आणि काय आपलं एवढं बी स्पीड नव्हतं, काय आलं काय माहिती, खेळा लागला काय आलं, बट काय आलं, हवा कमी होती का काय आलं काय माहिती, गेलं वॉल, झालं नुकसान. आता काय 250 रुपयाचं कमवलं 100 गेले 250, काय सांगावं आता. काम सुरुवात अशी झाल्यावर दिवस कसा जाणार बघा आता. मला तर काम करायची इच्छा राहिली नाही आता. घरी जाऊन टूप टाकून घरी जाऊन जेवून झोपणार आता. <laughs> डोकं हललंय माझं. वैताग वैताग आहे बाबा. इजी लगता है तेरे को ड्रायव्हर का जॉब, इजी नहीं है. अवघड झालंय मित्रांनो. काय विषय झाला, स्वारगेटला होतो आपण मगाशी आणि तिथनं मग ओला उबर चालू केलं. गॅरेजला जायचं होतं मग ट्यूबसाठी. तो बघू शकतो तो पाठीमागं पडले, ठेवलं म्हणजे मी म्हणलं बघू आता गॅरेजवाला दाखवून काय म्हणते काय नाही. पण तेवढ्यात मला एक ओलाची ऑर्डर पडली धनकोडीला. धनकोडीवरनं लगेच दुसरी ऑर्डर पडली मगरपट्ट्याला. आता मी मगरपट्ट्याला आहे. इथे सगळे कॅबवाले थांबलेत बाहेर. I hope दिसत असेल, नसेल तर नसेल, दिसत असेल तर चांगले, दिसत असेल त्याला काय कॅमेरा आहे. तर हे दोन ऑर्डर, पहिली एक ऑर्डर उबरची, तिथं आपण 142 रुपये त्यांना सोडलं. आणि त्या कस्टमरचं काय बोलायचं तर नाही बोललेलं बरं आहे. तुम्हाला कळत नाही का तुमची गाडी तुम्हाला नीट ठेवता येत नाही का? ह्यात तर माझीच चुकी आहे, पंक्चर झालंय, ट्यूबचं वॉल गेलं, ह्यात माझीच चुकी आहे. त्यांची काय बोलायचं तर ते ऑटो ते काय आता त्यांच्याकडे गाड्याच नाही तर त्यांना काय माहिती, त्यांना त्यांच्याकडे टू व्हीलर बी नसेल मला वाटतंय. त्यांच्याकडे गाड्याच नाही, त्यांना सांगून काय फायदा नाही का की पंक्चर बी आपल्याच चुकीमुळे होतं. आता हवा बिवा तर काल का परवाच मला वाटतंय आपण पंक्चर झालं तेव्हा चेक केलं, त्यामुळे हवेचा तर काही विषय नाही त्यात. ते जे व्हायचं घडायचं ते घडतं. आता काय, आता ड्रायव्हरची जिंदगी अशीच आहे. पण कस्टमरने असं नव्हतं बोलायला पाहिजे की बाबा तुम्हाला कळतं का नाही. मला तर कळत नाही त्यामुळे मी या लाईनीत आलो. मला जर कळत असतं तर मी IT इंडस्ट्रीमध्ये कामाला नसतो, लोकांची हाजी हुजरी करत नसतो बसलो का. Yes sir, yes sir, no sir, yes sir. सरजीने कहा नो सर, नो सर. सरजीने कहा येस सर तर येस सर. काय उगा येड्यागत लाख रुपये घ्यायचं पगारानं, 2 लाख 20 लाख वेळा त्यांना येस सर नो सर म्हणायचं. भाऊ इथं 30-40 कमवते पण सुखाने कमवते. महिन्यातनं 1-2 दिवस होतो पंक्चर, साहजिक आहे. टायर जुने झाल्यात, ट्यूब बी जुने झाले, ठीक आहे. आता काय ट्यूब चेंज करू, काय विषय नाही. पण कस्टमर लोकांना किंवा कुठल्याही माणसांना थोडीफार अक्कल पाहिजे. अक्कलच नव्हती त्या कस्टमरला. आणि त्यात त्यांचं चाललेलं की 10 वेळा फास्ट घे, फास्ट घे, फास्ट घे. पण टायर आपण होतो स्वारगेटच्या पुलावर, मला खटखटखट आवाज आला. म्हणलं भाई टायर पंक्चर झालाय. आम्ही घेतलं साईडला दाबून, तर बघतोय तर टायर पंक्चर झालं. त्याला म्हणलं सांगितलं असं. आता म्हणले ती तुमची चुकी, त्याला मला काय सांगू नका असं तसं म्हणले. आणि नाही का मला दुसरी रिक्षा करून द्या आत्ताच आत्ता. तेच करतो म्हणलं, दुसरी रिक्षा तुम्हाला करून देतो आणि मी माझा टायरचं हे ते बघत नाही बसत म्हणलं. तरी जाऊ दे म्हणलं, लेडीज आहे म्हणून करून दिलं. दुसरी रिक्षा एक आलती नेमकी, त्यांना म्हणलं भाऊ हिला खाली सोड म्हणलं, तिथलं तिथं ती जाईल म्हणलं, मला नाही माहित म्हणलं. आणि ती म्हणली आता तुम्ही मला निम्म्यात सोडणार का? म्हणलं आता काय करू, तिथवर तरी सोडा मला जिथवर जायचंय. म्हणजे टायर पंक्चर झाले तरी मी तुला तिथवर सोडू, कसं सोडणार तुम्ही सांगा आता मला. काय डोकं चालतंय ते कस्टमरचं, किती मंद मंद कस्टमर असेल तुम्ही विचार करा. मंद बी होतं, दलिंदर बी होतं, त्याच्यामुळे सकाळ सकाळ 250ला घोडा लागला मला, काय परवडलं सांगा.
एक तर त्यांना कळत नाही की हे टायर पंक्चर होतं, ते नॅचरली होतं, साहजिक आहे, खिळा बिळा लागतो किंवा ते त्याचा वेळ वेळ आलेली असते तेव्हा ते जायचं, ते जायचंच तो, त्याचा काही विषय नाहीये. मला त्याचा राग नाही आला, कस्टमरचा राग आला की भाई तू असं का बोलली, काय बोलायची पद्धत आहे का? आणि प्लस मला बोलते मला आता रिक्षा करून द्या. बरं ठीक आहे, तुला रिक्षा करून देते, समजू शकतो पुलावर आहे आपण, त्यामुळे तुला दुसरी रिक्षा करून दिली. आणि त्यात मी म्हणते मग त्याच्या अगोदर मला बोलले की पंक्चर त्याला काय होतंय, चला की म्हणजे तिथवर 2 का 3 किलोमीटर तिचं लोकेशन होतं, 3 किलोमीटर पंक्चरवर जाणार का मी? काहीतरी थोडंफार डोकं वापरा राव, लय लय डोकं लोकली डेंजरस बाई, काय बोलायचं तर हसायला येतं, पण अशा सिच्युएशनच्या वेळेस नाही हसायला येत. आत्ता मला हसायचं, मगाशी नव्हतं हसायला येत, कारण मगाशी माझे 12 वाजलेले, 9-10च्या वेळेस माझे 12 वाजलेले, विचार करा. कारण पंक्चर झालं डोकं नाही चालत, कारण आपण सकाळ सकाळ नाही का काय मेंटॅलिटी नेतो की बाई नाही का मला हे करायचंय, जास्तीत जास्त पैसे कमवायचे, दुपारी 11-12च्या आत 1000 रुपये कमवायचे, असं मेंटॅलिटी नेतो माणूस. तुम्हाला माहिती आहे, आपण पहिला घास बाहेर टाकतो. तर तेच आपलं चपाती भाजी, पाणी कमी राव आज, त्यामुळे नेहमी दुसरी बाटली ठेवतो मी. फालतू माणसावर फालतू बोलून 5 मिनिटं वाया घालवले मी बघा. आणि तुमची सॉरी बरं का, पहिलेच बोलतो, परत म्हणू नका सोमा माझा लय वेळ वाया घालवला, कारण तुमचाही वेळ तेवढाच महत्त्वाचा आहे जेवढा सकाळी माझा महत्त्वाचा असतो. सकाळी आणि संध्याकाळी पीक आवर्समध्ये आमचाही टाईम महत्त्वाचा असतो. आणि समजू शकतो त्याही कस्टमरला गडबड असेल, पण पंक्चर गाडी जात नाही ताई पुढं, जरा डोकं वापर, विचार कर. आणि पंक्चर जर झाली तर त्या ड्रायव्हरची चुकी नसते, हवा बिवा जर कमी पडली तर समजू शकतो, पण हवा तर मी काल का परवा चेक केलेलं, जेव्हा आपलं पंक्चर झाली ती गाडी, तेव्हा जेव्हा माझी गाडी पंक्चर झाली तेव्हा गॅरेजवर बिर कुठेही झाली ना मी हवा भरून ठेवतो, त्यामुळं 2 दिवसात काय हवा जात नाही, महिना महिना जात नाही. माझ्या टायर एवढे भारी आहेत, पण आता ते वॉल गेलं त्याला मी काय करू? या जेवायला काय कस्टमर असतात, काय बोलावं. चला 11:54 भाऊ, जेवणाचा टाइम झाला, बरोबर जेवणाचा टायमिंग झाला. हात धुतला का मी? धुतला, ह्याने धुतला.
जिंदगी आपली अशीच चालली. कधी पहिलं 2 दिवस तीन गडबडलं, 2-3 दिवसापूर्वी इकडचं टायर पंक्चर होतं डाव्या साईडचं, आता उजव्या साईडचं झालंय. आता 2-4 दिवसांनी पुढचं होतं का नाही. मागचं झालं तरी परवडतं भाऊ, पुढचं झालं ना उचलायला येत नाही कोण. नशिबाने देव पावला म्हणायचं. 2 टू व्हीलरवाले थांबले, रिक्षावाले असून रिक्षावाले मदत करत नाही. म्हातारा होतं एक दोन तिथे त्याला जाऊ दे म्हणलं, दुसरं थांबवलं तर हा म्हणला आणि गेला लगेच. त्याला हात दाखवतो, हात तो बी हा करणार. तो नवीन होता, त्याला माहित नाही अजून. जसा जसा भाऊ तू जुना असली ना, टायर तुझे झिजायला लागेल ना, तेव्हा पंक्चर होत काय तेव्हा मदतीची गरज पडेल. मला माहिती आहे आपण रिकामा असतो करतो. आणि असं बी नाही का तो रिकामा भरलेली गाडी होती, रिकामी होती. मी रिकामी गाड्या बघून हात दाखवतो, पण या 2 टू व्हीलरवाल्या लोकांना मी न हात दाखवता ते थांबले. याला म्हणतात माणुसकी. एका माणसाकडं मटेरियल होतं सगळीकडं, तो व्यापारी असेल, मटेरियल होतं गाडीवर, मटेरियल त्याला न हात दाखवता तो थांबला, डबल स्टँडवर लावलं, सामान बघितलं हलतं का नाही कुठं नाही हललं. मग आला, म्हणलं दादा काय आलं, म्हणलं दादा सगळं झालं, म्हणलं नटा बिटा काढलं, फक्त एका साईडला आपल्याला गाडी थोडी वडायची आहे. मी लगेच जॅक काढतो आणि दुसरा जॅक लावतो नाही का, स्टेपनी, जॅकच म्हणतो स्टेपनी. तो बघितलं गाडी बिडी, म्हणलं एकाला नाही जमणार, अजून एखादा लागेल. म्हणलं हो अजून एखाद्याला बोलवतो मी. रिक्षावाला हात दाखवतो नाही, तर अजून एक टू व्हीलर आला, स्वतःहून थांबला. आणि तिसरा एक आलता, तो बी थांबलेला, पण तो दुसरा थांबला म्हणून तो तिसरा गेला. सांगायचं moral of the end of the story सांगायचं एवढंच आहे की रिक्षावाले रिक्षावाल्यांना मदत करत नाही, टू व्हीलरवाले येऊन मदत करतात, तर रिक्षावाल्यांचा फायदा काय? तुम्ही जर पॅसेंजर असेल तर समजू शकतो मी, हा गाय गडबड आहे. पॅसेंजर नसताना तुम्ही थांबत नाही. किती रे तुम्हाला म्हणतो मी, असं बी सांग त्यांना, हे एवढं मी म्हणतो, फक्त 2 मिनिटाचं काम आहे, फक्त गाडी ओढायची आणि लगेच जायचंय. मी लगेच जॅक लावतो, तुम्ही जाओ. मी त्या टू व्हीलरवाला एक सेकंद बी थांबून नाही दिलं. तर त्यांनी गाडी ओढली, एक सेकंद बी थांबवलं नाही त्यांनी. मी जॅक लावलं लगेच, दादा thank you म्हणलं, खाली ठेवलं, टेकवलं त्यांनी, लगेच लावलं, लगेच नटा लावला, जागा 2 मिनिटात टाईट केली आपण पटापट, कारण आपल्यामुळे ट्रॅफिक होत होतं वरती, त्यामुळे मला लवकरात लवकर तिथनं हलायचं होतं. 2 मिनिटाचं काम असतं, जास्त नसतं. नटा खोलले ना, कधी बी तुमची भविष्यात गाडी पंक्चर झाली तर पहिले सगळे नटा खोला, नटा काढून एका साईडला ठेवा, मदत मागा कोणाला रिक्षा असेल तर एका साईडला वडा, लगेच जॅक लावा आणि थोडं थोडं नटा लावा, मग जाऊ दे समोरच्या व्यक्तीला. थांबायचं असेल तर ठीक आहे, नसेल तर जाऊ दे, काही विषय नाही, तो जॅक लावतो तो.
स्टेपनी सॉरी, मी जॅकच म्हणतो मागं जर काय म्हणजे जॅक खराब झालाय आणि नीट करून मी फायदा नाही, काय फायद्याचं काय जॅक. मागच्या बघितलं ना तुम्ही कसं निसटलेलं, मला ते नीट नव्हतं लावलेलं, माझ्याकडून चूक झाली ते माहिती आहे, पण ते जे नाही चांगलं. तुम्ही जे म्हणले ना एर्टिगा विर्टिगा वगैरे 1000-1200 रुपये जास्त, ते वाला घेणार आहे मी. गाडी सर्व्हिसिंग झालं बघू. आणि जर परत पंक्चर झाली माझी गाडी तर भाऊ डायरेक्ट 4 चाका नवीन टाकत असतो, 3 चाका आणि एक जॅक, सॉरी स्टेपनी, 4 चाका बदलत असतो आपण. ट्यूब बी नवीन, टायर बी नवीन, 2 वर्ष काय टेन्शन नाही. आणि तसे बी आपल्याला 2-2.5 वर्ष झालेले आहेत, त्यामुळं साहजिक आहे कामं निघणार आहेत, जुनं झालं ना त्यामुळं. टेकले मोठा व्हायला लागले, 10 मिनटं झाले आतापर्यंत. 480 का 90 काय तरी 500 रुपये झाले. ट्यूब हे आपण आता ह्या साईडला आलो म्हणलं इथनं काय एमटी जाणार नाहीये, घराकडे गेलं चेंज करूया. आजच्याच करायचं काम, जर त्याच्या अगोदर जर कुठं पंक्चर झाली तर आपले 12 वाजून परत, म्हणून लवकर लवकर आजच्याच तर ते करायचं ट्यूब चेंज, आणि संडेला तर सर्व्हिसिंग करायची आहे. ट्यूब काय कुठेही भेटेन, पण मी बघतोय चांगल्यातलं आणि स्वस्तातलं, जास्त महागातलं नको, पण क्वालिटी बी. आता आपण जिथं रोज सर्व्हिसिंग करतो तो ओळखीचा, त्यामुळे तो कमी जास्त कर म्हणून तिकडे यायचा विचार चालला. आता बघू घराकडे जेव्हा जाईल तेव्हा संध्याकाळी, संध्याकाळपर्यंत पंक्चर होऊ नये देवा, एवढे तर उपकार कर माझ्यावर, पंक्चर करू नको संध्याकाळपर्यंत, नाही तर अवघड होईल माझं. यानंतर मला कधी टेक घेऊन माहीत नाही, कारण ब्लॉग लय मोठा होतो, संध्याकाळी एडिट करायला प्रॉब्लेम होतो बाई, कात्रा मारायला लागतात, कलर करेक्शन करायला लागतंय, इफेक्ट टाकायला लागतात, एडिटिंग बी सोपं नाही. आणि दिवसभर थकलेलं असतं, संध्याकाळी परत एडिटिंग करायचं म्हणजे डबल डबल काम होतं, हे खूप अवघड काम आहे. पण हाऊस भले कोण बघू ना बघू, मला माहिती आहे आपण कशासाठी बनतो, मोटिवेशनसाठी, स्वतःसाठी. आणि भविष्यात मात्र झालं की बघत बसायचं की भाई जिंदगी में क्या क्या किया था हमने. भेटूया जेवणानंतर, चला. तर बघून घ्या सोसायटी. तर जेवणानंतर मला वाटतं आपण हडपसर गावात गेलो, तिथनं आपल्याला दत्तवाडीला ऑर्डर पडली, म्हणजे घराकडे नियर बाय स्वारगेट. तर स्वारगेटला आलं म्हणलं घराकडे जायचं, परंपरा प्रतिष्ठा अनुशासन आहे आपलं. घरी आलं की घरचं झालं असं होतं, त्यामुळे म्हटलं घरचे ऑर्डर नको, पण आपल्याला काम बी आहे, ट्यूब बी चेंज करायची, त्यामुळे आता मी गॅरेजला चाललो आहे. तर जर आता कोण भेटलं गॅरेजला साईडला तर ठीक, नाही तर आजूबाजूला भेटलं तर नाही येणार, गॅरेजकडेच जायचं आहे आणि ट्यूब चेंज करायचं.
तर
मग आपण जिथं ग्रीसिंग करतो तिकडं आहेत टायरवाले, ओळखीचे आहे, त्यांच्याकडे जायचं, त्यांच्याकडनं टायर ट्यूब चेंज करून घ्यायचं. टायर ठीक आहे, ट्यूब चेंज करू. तंगी वाईट असती, तंगी चालू आहे आपली जरा. तर बघू ट्यूब कुठे भेटतं आपल्याला, सर्व्हिसिंगवाल्याकडं का टायरवाल्याकडं. मला वाटतं टायरवाल्याकडं चांगला भेटेल, पण सर्व्हिसिंगवाल्याकडनं घेतो, कारण आपण काय झालं काय नाही झालं तर तो हाय बादशाह बघायला, काय झालं काय नाही, मी आहे ना, चलो. त्यामुळं मला वाटतं नसन त्याकडं, आजपर्यंत बघितलं नाही, पण असन बी दिलं बी नाही. मी जेव्हा नसन तेव्हा विकलं बी असन, असेल नसेल काय माहीत नाही. फोन करून विचारतो, असेल तर ठीक, नसेल तर टायरवाल्याकडे जाऊ, टायर ट्यूब चेंज करू. ठीक आहे, ते ठेवलेलंच आहे, परत हवा भरून ठेवून टाकू आणि जाऊ पार्किंगला आणि तिथनं घरी जाऊ. 1000 रुपये आले आतापर्यंत, जे की CNGच्या बघायला गेलं तर 200 रुपये काढायला पाहिजे आपण. पण बघू ट्यूब नंतर, पण ट्यूबने ऑलरेडी आपल्याला 250 रुपये म्हणतात, आता कुठं 250 कुठं 300. जाऊ त्या धंदा नाही आला, काय हरकत नाही. तसं बी मूड नव्हता आज यायचा, काल मलाही माहीत नाही, येऊन नुकसान करून घेतलंय. टिप तुम्हाला, ज्या दिवशी तुमचा धंदा करायचा मन नसेल त्या दिवशी येऊ नका, नाही तर असं नुकसान होतं. आणि पण जर तुम्हाला रोजच वाटत असेल की धंदा येऊ नका, मुबारक, अभिनंदन, तुम्ही माझ्यासारख्यात, याला आळशीपणा म्हणतात. तुम्ही आम्ही एकाच कॅटेगरीतले आहोत, आळशी या कॅटेगरीतले. चला
सेर्विसिन्ग टाइम मित्रांनो. उजवीकडे ट्यूब टाकलंय पण डावीकडे काम निघालंय. वायसर टाकायचंय, अजून काय निघाल माहित नाही. खर्च लय रे.
खर्च लय.
उजवीकडे आपलं हे चेंज करायचं होतं ट्यूब, ते चेंज केलंय. MRFचं घेतलंय 270 रुपयाचं. म्हणलं सेर्विसिन्ग बी करूनच घेऊ. वॉशिंग ग्रीसिंग सगळं झालेलं आहे. सर्व्हिसिंगला आलोय पण वेळ लागतोय कारण दुसऱ्या बी गाड्या आहेत. आणि डावीकडं त्यांचं म्हणणं आहे की हे गेलंय नाही का, वायसर गेले. तर वायसर चेंज करण्याचा प्रयत्न चाललाय. आता बघू अजून काय काम निघतंय काय माहिती. 6 वाजून 23 मिनिटं झालेत. खिशात नाही पैसे, आता भिका मागायला लागणार, नाही तर गल्ला फोडायला लागणार. वाईट दिवस आला, आता काय करावं. सकाळी सुरुवात खराब झाली ना. चार्जिंग किती? चार्जिंग 8%. जिंदगी खराब झाली. चला.
सेर्विसिन्ग वगैरे सगळं झालेलं आहे. सर्व्हिसिंगला बराच खर्च आलेला आहे. 7 वाजून 29 मिनिटं झाले, आता घरी चाललोय. आज जेवढं कमवलंय तेवढं घालवलंय, त्यामुळं काय कमवलंय विचारू नका, घालवलंय काय ते विचारा. ते आता सांगून मी फायदा नाही. ट्यूबला पैसे घालवल्यात, इकडं सर्व्हिसिंगला 1256 रुपये आल्यात, ट्यूबला 270, 1200, 1300, 1400, 1500 रुपये गेलेत भाऊ. कमवले 1000 रुपये गेले, 1500. आणि CNGचे पैसे 1700 रुपये गेले.
आणि अजून काय आता राऊंड फिगर 2000 धरा, इकडे तिकडे धरा 200-300 रुपये, 2000 रुपये, 1000 कमवले 2000 गेलं, असं काय हरकत नाही. तर आजचा ब्लॉग इथं संपूया आणि भेटूया उद्या नवीन ब्लॉगमध्ये. नेक्स्ट टाइम आपल्याला स्टेपनीचं जे ट्यूब आणि टायर आहे ते चेंज करायचे, कारण टायर जो आहे तो गोटा झालेला आहे, ट्यूबची बी हालत तेच झालेली, कधी फाटल तुटल असं झालेलं आहे. त्यामुळे next time tube tyre change करायचं आहे. आणि काय म्हणतात ते वायपरचं काम केलेलं नाही आहे, माझ्या लक्षात नाही राहिलं, आत्ता लक्षात आलं. तर त्यांना सांगितलं, ते म्हटले नेक्स्ट टाइम करूया, कारण आता गर्दी लय आहे. गर्दीमध्ये बी त्यांनी माझं काम करून दिलं. ठीक आहे, काय हरकत नाही, बघूया नेक्स्ट टाइम उद्या परवा. तर असं असतं बाबा रिक्षाचा धंदा, खर्च लय असतं, त्यामुळे सांगत असतो 300-400 रोज सेव्हिंग करत राहा, जेणेकरून अशा अडचणीच्या वेळेस आपल्या मदतीला येईल, नाही का. बाकी आजचा ब्लॉग इथेच एंड करूया, भेटूया नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत शुभरात्री, बाय.